त्याला अजिबात आवडत नाही कोणी बेशिस्तपणा केलेला, त्याला जागच्या जागी फायर करणारा हे माणूस. अशा माणसाला सुद्धा एक त्याच्या स्वभावाचे पण एक वेगवेगळे पैलू असतात. शिस्त ही कोणाकडून येत नसते, शिस्त स्वतः स्वतःला बाणवावी लागते. आपण फार फार तर बघू शकतो हा शिस्तीचा माणूस आहे म्हणून ती आपल्याला येईलच असं सांगता येत नाही. त्यासाठी त्याला विचार करून ते ठरवावं लागतं की आपण असं करायला पाहिजे. काय माहिती तसं म्हणजे कमबॅक मी करणार नव्हतो, कारण काय मला डेली हा मला हे आवडत नाही, कारण काय डेलीमध्ये चूक काही कोणाची नसते त्याच्यात, पण लेखक म्हणजे किती लिहिणार आणि किती हे करणार.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. कलर्स मराठी वाहिनीवर अशोक मामा ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येते आणि माझ्यासोबत स्वतः मामा आहेत. कसे आहात?
फर्स्ट क्लास, मी मस्त आहे, तुम्ही बरे आहात ना?
हो मामा, स्वतःच्या नावाचीच मालिका येते, आम्हाला जेवढा आनंद आहे तुम्हाला तर त्याहून जास्त असेल. काय सांगाल त्या?
आता काय सांगू, आता माझं नाव त्यांनी दिलं आहे खरं म्हणजे ॲक्च्युली ते अशोक मामा म्हणजे अशोक मामा असं म्हणजे योगायोगाने येते. खरं म्हणजे त्या कॅरेक्टरचं नाव अशोक माधव माजगावकर असं आहे, पण ते अशोक मामा, त्यामुळे ती मी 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 माझीच आहे असं वाटतं ती लोकांना, पण ती ही या व्यक्तीचं नाव अशोकराव आहे असं आहे.
पण मामा, आम्हाला यात तुमच्या खूप शेड्स पाहायला मिळणार आहे. आम्ही याआधी तुमच्या वेगवेगळ्या भूमिका पाहिल्या, तर एकंदरीत भूमिका काय असणार आहे?
हां, एका एका म्हणजे याच्यात शेड्स आहे ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे एक कॅरेक्टर आहे अशी, म्हणजे तशी स्वभावाने ती कडक आहे, ताठार आहे, कडक आहे. म्हणजे जो माणूस शिस्तीचा माणूस असतो तो दुसऱ्यांना म्हणजे जो माणूस त्याला अजिबात आवडत नाही कोणी बेशिस्तपणा केलेला, त्याला जागच्या जागी फायर करणारा हे माणूस. अशा माणसाला सुद्धा एक त्याच्या स्वभावाचे पण एक वेगवेगळे पैलू असतात. प्रत्येक कॅरेक्टर जे आहे त्यामध्ये वेगवेगळे पैलू असतात आणि ते वेगवेगळी कॅरेक्टर्स पण इतकी सुंदर गुंफलेली याच्यात. चिन्मय मांडलेकरांनी हे केलेलं आहे पटकथा, नंतर आपल्या गोडबोलेबाई मुग्धा गोडबोले त्यांनी डायलॉग दिलेले आहेत. फार छान दोघांनी छान काम केलेलं आहे आपलं. आणि आर्टिस्ट सगळे चांगले असल्यामुळे मजा येते जरा, म्हणजे एक वेगळंच काहीतरी घडतंय असं वाटतंय निश्चित.
पण मामा, हम पाच नंतर इतक्या वर्षांनी परत छोट्या पडद्यावर कमबॅक करण्याचा विचार कसा?
काय माहिती तसं म्हणजे कमबॅक मी करणार नव्हतो, कारण काय मला डेली हा मला हे आवडत नाही, कारण काय डेलीमध्ये चूक काही कोणाची नसते त्याच्यात, पण लेखक म्हणजे किती लिहिणार आणि किती हे करणार, आणि आर्टिस्टसुद्धा द्यायचं आहे तो किती व्हरायटी देऊ शकेल देऊन देऊन, असा प्रश्न होतो ना. मग ते त्याच्यामध्ये उगाच मग ते शेवटी शेवटी मग ते धोबी काम होत जातं. त्यामुळे म्हटलं तर तसं नको. आपण आमच्या वेळेला काय होतं, आम्ही त्यावेळेला करत होतो वन्स वीक होतं, वन्स इन वीक होतं किंवा ट्वाईस इन वीक होतं, त्यामुळे ते बरं होतं ना. 8-6 दिवस, 6-6 दिवसाचे एपिसोड 4-4 दिवसाचे केलेले बरे वाटायचे. पण ते सगळं ह्याच्यात मग जास्ती करावं लागतं काहीतरी, आणि मग त्याच्यात करूला माणूस पूर्ण गार होतो, थकून जातो. त्यामुळे मी हे करायचं नाही असं ठरवलं होतं. पण शेवटी वेळ आहे आता समजून मी करतो आणि मला एक चांगली कथा सापडली म्हणून.
शिस्त म्हणजे शिस्त हे आम्हाला अशोक मामा प्रोमोमध्ये सांगतात, तर मामांना खऱ्या आयुष्यात शिस्त कोणी लावली?
आहे, मला शिस्त आहे, मी बराच शिस्तीचा माणूस आहे तसा.
पण ती शिस्त आली कोणाकडून?
हां, शिस्त ही कोणाकडून येत नसते.
आली कोणाकडून ती शिस्त?
शिस्त स्वतःच स्वतःला बाणवावी लागते. आपण फार फार तर बघू शकतो हा शिस्तीचा माणूस आहे म्हणून ती आपल्याला येईल असं सांगता येत नाही. त्यासाठी त्याला विचार करून ते ठरवावं लागते की आपण असं करायला पाहिजे.
पण शिस्तीसाठी लहानपणी मार खाल्लाय कधी?
मार तर सॉलिड खाल्लेला आहे मी, त्यामुळे मी थोडासा शिस्तीचा झालोच, नाहीतर मग भरकटलो असतो मी. मार तर खाल्ला, पण त्याच्यावर मी प्रेम पण भयंकर घेतलेलं आहे.
पण एवढी छान स्टारकास्ट आहे सोबत, तर किती मजा येते काम करताना?
मजा म्हणजे आमच्याकडे मस्तच मजा असते. शूटिंग चालू म्हणजे ते म्हणजे उत्सव असल्यासारखंच असतो आमच्याकडे.
पण या शिस्तीबद्दल प्रेक्षकांना काय सांगाल?
मी सांगतो की वेगळे पण एक बघण्यासाठी, म्हणजे नेहमीच्या ज्या सिरियल्स आहेत त्याच्यापेक्षा जरा वेगळी. असं आम्ही दावा करणार की आम्ही कायच्या काय करतो असं आम्ही कधीच म्हणणार नाही, पण एक थोडं काहीतरी वेगळेपण ह्याच्यातलं आहे, ते लोकांना आवडेल असा अंदाज आहे माझा. तो त्यांना जर आवडला तर त्यांनी तो निश्चित ॲप्रिशिएट करावा.
Thank you so much मामा आणि all the very best.
Thank you very much.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.